शिवसेना आमदार अपात्र प्रकरणातील निकालाच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंद्रूप येथील कंदुलगाव रोडवरील ST stand समोर हा निषेध व्यक्त करण्यात आला.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा.
हे शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
हे नारवर करायचं काय करायचं?
खाली मुंडी वर पाय.
जय भवानी.
जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी.
जय शिवाजी.
मी जिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, संपूर्ण दक्षिण सोलापूर वतीनं मी जाहीर निषेध करतो. या मिंदे सरकार आणि भाजप सरकारचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, ज्यांनी घटनाबाह्य सरकारच्या माध्यमातून 50 खोके घेऊन हा सुप्रीम कोर्टाच्या विरोधात निकाल दिलेला आहे. प्रथमतः मी त्या राहुल नार्वेकरांचा जाहीर निषेध करतो आमच्या संपूर्ण पक्षाच्या वतीनं आणि या निकालच्या माध्यमातून संपूर्ण सर्वसामान्य जनतेला या सुप्रीम कोर्ट म्हणा, या सरकार भाजप सरकारवरचा विश्वास उडालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धवसाहेब ठाकरेंचा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं एक हाती सत्ता येणार आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून असो, उद्धवसाहेब जे आदेश देतील त्या आदेशप्रमाणे आम्ही संपूर्ण या दोन्ही अक्कलकोट विधानसभा आणि दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये भगवा फडकणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि आम्ही संपूर्ण या दक्षिण सोलापूर वतीनं या राहुल नार्वेकरांचा आम्ही जाहीर निषेध करतो, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान लिहिलेले आहे ते संविधानच्या विरोधात त्यांनी निकाल दिलेला आहे आणि या घटनेचा त्यांनी पायमल्ली केलेला आहे या राहुल नार्वेकरांनी. म्हणून या सर्व जनता हा सर्व बघत आहे आणि सर्व जनता, सर्वसामान्य जनता म्हणो, कष्टकरी शेतकरी वर्ग हा संपूर्ण सर्वसामान्य जनता हा उद्धव साहेबांसोबत प्रामाणिकपणे त्यांनी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त उद्धव साहेबांचा लाट असणार आहे, हे मी जाहीरपणे आज इथं सांगतो.
जय महाराष्ट्र, नमस्कार. आज मी मौजे मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर येथे आज आपण या खोके सरकारचा निषेध करण्यासाठी आपण जिल्हा प्रमुख अमर पाटील मालक यांच्या नेतृत्वाखाली आज आपण इथे निषेध केलेला आहे. तर मागील 2 दिवसाखाली विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या खोके सरकारला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी 50 खोके 50 खोके घेऊन या भाजप सरकारला सपोर्ट केलेला आहे. त्यासाठी आम्ही या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरचा आज आम्ही इथे निषेध व्यक्त करत आहे.
यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ हैं. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा. हे शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
हे नारवर करायचं काय करायचं?
खाली मुंडी वर पाय.